Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
महाराष्ट्र शासनाच्या 100 दिवसीय सुशासन मिशनच्या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी राहुल देशपांडे यांनी अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण, प्रीतम यावलकर अप्पर पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण व संकेत देवळेकर उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली 13 मे रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाणे येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. सदर रक्तदान शिबिराकरता सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील गावातील पोलीस पाटील यांच्या माध्यमातून पोलीस निरीक्षक राहुल देशपांडे यांनी नागरिकांना आवाहन केले होते. रक्तदानामुळे गरजू रुग्णांना वेळेवर रक्त उपलब्ध होऊन त्याचे प्राण वाचवावेत. रक्तदानाबाबत नागरिकांमध्ये जनजागृती व्हावी, सामाजिक बांधिलकी जपावी, रक्ताचा तुटवडा भरून काढावा. तसेच रक्तदानाच्या वेळेस रक्तदात्याची आरोग्य तपासणी केली जाते, त्यामुळे स्वतःच्या आरोग्याची माहिती मिळते. या उद्देशाने रक्तदान शिबिराचे श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर यांच्या वतीने आयोजन केले होते. आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरामध्ये राहुल देशपांडे पोलीस निरीक्षक यांनी स्वतः सहभाग नोंदवून रक्तदान केले. तसेच पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ कदम, पोलीस अंमलदार व नागरिकांनी रक्तदान केले. अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या संकल्पनेतून सोलापूर ग्रामीणच्या कार्यक्षेत्रात मिशन विकसित गाव ही संकल्पना राबवण्यात येणार आहे. प्रत्येक गावागावातील जमिनीची पाण्याची पातळी वाढवण्याकरता शेतकऱ्यांना प्रबोधन करणे, तलावातील पाण्याची पातळी वाढवणे, तलावातील गाळ काढणे याकरता तहसील कार्यालयाकडून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करणे, उत्तम शेतीचा विकास साधता येणे याकरता कृषी विभागाच्या मदतीने शेततळे योजना राबवणे, गावातील ग्रामपंचायत शाळांमध्ये सौर ऊर्जेचा वापर करणे, मधुमक्षिका पालन करणे, गावामध्ये हरित क्रांती घडवण्यासाठी व पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी जास्तीत जास्त वृक्षारोपण करण्याचा उद्देश आहे. अतुल कुलकर्णी पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील मौजे हिरज गावात 5 जलतारा खड्डे घेण्यात आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज अभंग यांनी पोलीस अंमलदार यांच्यासह मौजे कुरुल येथे एक जलतारा खड्डा घेण्यात आला आहे. यापुढे कार्यक्षेत्रातील गावामध्ये मिशन विकसित गाव ही संकल्पना राबवण्यात येणार आहे.